हाय हॅलो नमस्कार गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सगळे? तर बघा, काल संध्याकाळी 6-7 वाजता आमच्या इकडं पाऊस भयंकर चक्रीवादळ होतं, वारं खूप सुटलं होतं. त्याच्यामध्ये हे बघा, इथल्या या झाडाचा फांटा तुटलाय, हे बदामाचे पण काही फांटे तुटलेत, हे शेवरीचा पण फांटा तुटला. आणि एक विशेष म्हणजे आम्ही खूप आश्चर्य करतोय. हे बघा, हे ज्या खुर्च्या होत्या का त्या इथं वरती टेरेसवर होत्या. इथं आमची पाण्याची टाकी इथं आम्ही ठेवल्या होत्या काय कारणास्तव, तर ती पिशव्यांनी झाकून ठेवली होती. त्या दोन खुर्च्या होत्या त्या त्या एवढ्या उंचीवरून हे कटाडा ओलांडून ह्या खुर्च्या अशा खाली गेल्या बघा. एवढं भयंकर चक्रीवादळ होतं रात्री, वारं खूप सुटलं होतं. पाऊस एवढा जास्त झाला नाही पण वारं खूप जास्त पडलं होतं, चालू होतं. पत्रा उडून गेला इकडचा त्या गोठ्यावरचा, म्हणजे एक म्हणजे आम्ही